हाय हॅलो मित्रांनो, तर कसे आहात? मस्त आहात ना? I hope की मस्त असणार, स्वस्त असणार, स्वतःच्या घरी खुश असणार आणि असेच माझे डेली ब्लॉग्स बघत असणार. तर बघा, सर्व कामही आवरून झालेले आहेत. दाखवायचं काय म्हटलं तर काही सुचत नाही, पण जे सुचते ते तुम्हाला दाखवते आहे. तर बघा, तुमचे पण मिस्टर असे करतात का? मी हे शर्ट रोज धुते बरं का, रोज भरून ठेवतात. रातून काय करतात काय माहिती नाही, रोज भरून राहते बरं का. तर इकडे बघू शकता, वातावरणात पण खूप चेंजेस झाले आणि आम्ही दोघेच जण राहतो तरी बी इतके भांडे वगैरे भरत असतात बरं का. भरू शकता इकडे असा बाहेरचं वातावरण. हाय, कॅमेरा मी सरळ धरलेली आहे ना, त्या कारणास्तव मला घेता नाही येत बरोबर, तर असू द्या.